maharashtra कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष, जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय संजय काका पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक खासदार संजय काका पाटील युथ फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी sangli लोकसभा.
नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
सरकार आणि खासगी नोकरदारांना जसा दरमहा पगार मिळतो त्याच धर्तीवर राज्य सरकार इथून पुढे शेतकऱ्यांना मासिक पगार देण्याची योजना आणण्याची घोषणा राज्याचे महसूल आणि कृषी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. खानापूर येथे आयोजित बळीराजा कृषी प्रदर्शनाचा उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. आमदार शिवाजीराव नाईक, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख हे उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी डॉटच्या धर्तीवर शेतकऱ्यांना मासिक पगार देण्याच्या बाबतीत अधिक माहिती देताना सांगितले की या योजनेत फक्त 4 महिने संबंधित शेतकऱ्यांना सरकारकडे हप्ते भरावयाचे आहेत. उरलेले हप्ते सरकार भरून दरमहा त्या शेतकऱ्याच्या बायकोच्या नावावर पगार मिळेल अशी व्यवस्था करणार आहे, असे ते म्हणाले. तसेच आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूचेच आहोत. माझे मूळ गावही कोल्हापूर जिल्ह्यातील खानापूर हे छोटंसं खेडगाव आहे. आम्हाला शेती करणं परवडत नसल्यामुळे गाव सोडावं लागलं. त्यामुळे मुंबईत माझे वडील कामगार म्हणून काम करत होते. शेती आणि शेतकरी काय असतो हे आम्हाला कोणी शिकवायची गरज नाही, असा टोलाही त्यांनी विरोधकांना लगावलाय. यावेळी त्यांनी शेतकरी हा देणारा बळीराजा असतो, त्याच्यावर मागण्याची वेळ का आली याचा विचार केला तर काँग्रेसच्या काळात शेतकऱ्यांना कर्ज आणि कर्जमाफी मागण्याची सवयच लावून ठेवली गेली होती. मात्र आमच्या केंद्रातल्या मोदी सरकारनं गेल्या 4 वर्षात विविध पाणी योजनांसाठी तब्बल 54,000 कोटी रुपये खर्च केलेत. तिकडे अर्धवट राहिलेल्या पाणी योजना अनुशेषाच्या कचड्यातून बाहेर काढून त्यांना हजारो कोटी रुपये उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचे परिणाम आज राज्यभरात दिसत आहेत, असं ते म्हणाले. sangli विट्याच्या टेंभूसारख्या सगळ्या योजना लवकरच पूर्ण होतील अशी ग्वाही देत ऊसाच्या FRP बाबत राज्य सरकार अतिशय गंभीर असून एका जरी कारखान्यानं FRP दिली नाही तर त्याविरोधात कारवाई करण्याचा इशारा यावेळी दिलाय. याचं कारण स्पष्ट करताना त्यांनी आम्ही साखरेची किंमत 29 रुपये प्रति किलो निर्धारित केलेली आहे, त्याचवेळी कारखान्यांना देखील अनुदानही दिलेलं आहे, असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मिरजेत दुसऱ्या दिवशीही चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच असून पहाटे miraj रेल्वे जंक्शनजवळ असलेल्या 100 फुटी रोड खाजा कॉलनीतील चामुंडेश्वरी मंदिरात अज्ञात चोरट्याने मंदिराचा कडी कोयंडा उचकटून आत प्रवेश करत श्री चामुंडेश्वरी देवीच्या अंगावरील सोन्याचे दागिने, चांदीचे किरीट, 16 तोळे सोने, 5 किलो चांदी असा एकूण 8 लाखांचे दागिने लंपास केले. मंदिरातील पुजारी शिवकुमार कोळी यांनी गांधी चौकी पोलिसात याबाबत फिर्याद दिली आहे. मिरजेच्या खाजा कॉलनीतील श्री चामुंडेश्वरी देवीचं मंदिर आहे. या देवीच्या दर्शनासाठी अनेक भक्त येत असतात. भक्तांकडूनही देवीला चांदीचे व सोन्याचे दागिने अर्पण करतात. या देवीचं मंदिर गेली 15 वर्षांपासून आहे. अनेक भक्तांच्या देणगीतून हे मंदिर उभारलेलं आहे. अनेक भक्तांनी देवीला सोन्याचे चांदीचे दागिने अर्पण केलेले आहेत. या मंदिराची पूजा अर्चा हे पुजारी शिवकुमार कोळी करतात. नेहमीप्रमाणे पुजाऱ्यांनी रात्री देवीची पूजा आरती करून मंदिर बंद केलं.
शिवकुमार कोळी हे पहाटे देवीची पूजा करण्यासाठी गेले असता मंदिराचा दरवाजा उचकटलेला दिसला. मंदिरात प्रवेश केल्यानंतर त्यांनी देवीच्या अंगावरील दागिने गायब झाल्याचं दिसलं. तसेच देवीचा चांदीचा मुकुट, कंबरपट्टा, सोन्याचं मंगळसूत्र, बांगड्या, अंगावरील सोन्याचे चेन सह सोन्याचे दागिने गायब झाल्याचं दिसलं. मंदिरातील कपाटही उघडं दिसलं. त्यांनी लगेच मंदिरावारात लावलेले सीसीटीव्ही फुटेज पाहिलं असता त्यांना चोरटे मंदिरात घुसून देवीच्या अंगावरील दागिने चोरी करत असताना सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहेत. पुजारी कोळी यांनी गांधी चौकी पोलिसांना याची माहिती दिल्यानंतर पोलीस लगेच घटनास्थळी दाखल झाले. सर्वत्र पाहणी केली. श्वान पथक पाचारण केल्यानंतर श्वान रेल्वे प्लॅटफॉर्मवर नंबर 6 वर 7 वर घुटमळले. तसेच ठसे तज्ज्ञांनी आजूबाजूचे ठसे घेतले आहेत. अज्ञात चोरटा हा चोरी करून रेल्वे पसार झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. याबाबत गांधी चौकी पोलीस तपास करीत असून स्टेशनवर असलेल्या सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत आहे. मिरजेमध्ये नववर्षाच्या सुरुवातीला चोऱ्या होत असल्याने पोलिसांपुढे चोरट्यांनी आव्हान उभे केलेले आहे. शाळा सोडल्याचे बनावट दाखले आणि 8वी उत्तीर्णच्या बनावट गुणपत्रिकांच्या आधारे लायसन्स काढलेल्या इसमावर कारवाई करण्याच्या नोटिसा उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाने काढलेल्या आहेत. प्रकरणाचा मुख्य सूत्रधार किरण होवाळे यांनी दिलेल्या बनावट कागदपत्रांची तपासणी सर्वत्र सुरू झाली असून आतापर्यंत 92,000 कागदपत्रांची तपासणी पूर्ण करण्यात आली. यामध्ये रिक्षा परवाने, बॅच बिल्ला व चालक परवाने काढण्यासाठी 23 जणांनी बनावट दाखले सोडल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याचे परवाने कायमस्वरूपी रद्द करण्यात आले असून त्यांना ब्लॅकलिस्टला टाकण्यात आलेलं आहे. या 23 जणांना राज्यात कुठेही परवाने मिळणार नाहीत अशी माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विलास कांबळे यांनी दिली आहे. sangli जिल्ह्यात 2017-18 या वर्षाच्या कालावधीमध्ये काढण्यात आलेल्या 90,000 लायसन्सची तपासणी आज RTO कार्यालयामध्ये करण्यात आली आहे. त्यामध्ये कवठेमहांकाळ, जत, तासगाव, miraj आणि सांगलीतील 23 जणांनी बोगस दाखले जोडले असल्याचं निष्पन्न झालंय. यापैकी तासगाव तालुक्यातील चिंचणी येथील DK Patil विद्यालयाचे 23, sangli हायस्कूलच्या नावाने 1 आणि यशवंत हायस्कूलच्या नावाने 1 बनावट दाखला जोडण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. या 23 जणांची यादी RTO कार्यालयानं पोलिसांना दिलेली आहे. याशिवाय त्यांना नोटिसा देखील पाठवण्यात आलेल्या आहेत. बनावट दाखले देऊन परवाने काढणाऱ्यांची नावं ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात आली आहेत. परिवहन विभागाला खोटी माहिती सादर करून फसवणूक केल्याप्रकरणी यापुढे त्यांना कोणत्याही RTO कार्यालयात परवाने मिळणार नाहीत. बनावट दाखले प्रकरणाचा मुख्य सूत्रधार किरण हुवाळे, अशोक इंगळे, बशीर मुल्ला, हनुमंत गोलार यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं तासगाव येथून अटक केली आहे. पोलिसांच्या चौकशीत होवाळे हा गरजू ग्राहक शोधून वरील शाळांचे बनावट दाखले तयार करून ते अंदाजे 10,000 ते 15,000 रुपये घेऊन देत होता. याबाबत तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये किरण होवाळे हा सध्या पोलिसांच्या अटकेत असून उर्वरित सर्वजण न्यायालयीन कोठडीत आहेत. राज्य शासनाने महानगरपालिकेवर LED साठी कंपनी लादू नये, त्यामुळे महानगरपालिकेच्या अधिकारावर गदा येणार आहे. शिवाय महापालिकेची आर्थिक स्थिती उत्तम नसल्यानं राज्य शासनानं नियुक्त केलेल्या ESL कंपनीला LED पददिव्यांचा ठेका देण्यास महासभेत नगरसेवकांनी विरोध. त्यामुळे महापौर संगीता खोत यांनी हा प्रस्ताव स्थगित ठेवला आहे. तर स्ट्रीट लाईट दुरुस्तीसाठी आवश्यक असलेलं साहित्य व तात्पुरत्या LED महापालिकेनं खरेदी करावेत असे आदेश महापौर संगीता खोत यांनी दिले. महापालिकेची महासभा महापौर संगीता खोत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. राज्य शासनाच्या ऊर्जा संवर्धन धोरणानुसार राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमधील जुने पथदिवे बदलून नवीन LED पथदिवे बसवण्याचे आदेश दिलेत. त्याबरोबरच Energy efficiency services limited EESL कंपनीबरोबर करार करण्याचे आदेश दिलेले आहेत. या विषयाला मान्यता देण्याचा प्रस्ताव महापालिकेच्या विशेष महासभेत आला होता. यावर सर्व सदस्यांनी आपले मत व्यक्त करत हा प्रस्तावाला विरोध दर्शवला. ॲडव्होकेट स्वाती शिंदे म्हणाल्या, राज्य शासनानं कंपनीशी करार केलाय. करार केल्यानंतर किती महापालिका व नगरपालिका क्षेत्रात हा प्रकल्प राबवला जात आहे यावर कंपनीचा प्रतिनिधी प्रसन्न काटकर म्हणाले, अमरावती, जालना महापालिकेसह खोपोली, कर्जत येथे प्रकल्प राबवला जात असल्याचं त्यांनी सांगितलंय. शेखर इनामदार म्हणाले, त्या कंपनीनं महापालिका क्षेत्रातील पथदिव्यांचा सर्व्हे केलेला आहे. कंपनीच्या प्रतिनिधीने सर्व्हे केला नसल्याचा खुलासा केला आहे. तर शासनाकडे साहित्य खरेदी बंद असल्याने स्ट्रीट लाईटची दुरुस्ती झाली नाही, त्यामुळे शहरात अंधार पसरला असल्याचा मुद्दा इनामदार यांनी मांडलाय. संतोष पाटील म्हणाले, sangli, कोल्हापूर क्वाडी रोडमध्ये 1,10,000 रुपये LED दिवे बसवण्याचे टेंडर परस्पर काढले आहे. खोटं बोलून दिशाभूल करू नका. यावर कंपनीच्या प्रतिनिधीनं महापालिकेमार्फत माहिती मागवल्याचं कबूल केलंय. शहरातील 90% पथदिवे MSCBच्या विद्युत खांबावर आहेत, ते बदलावे लागणार, त्याचा खर्च आपल्यावर कोण करणार याबाबत खुलासा करण्याचं मत नगरसेवकांनी व्यक्त. सांगलीच्या हळदीला अनेक वर्षांच्या न्यायालयीन लढ्यातून जीआय मानांकन रविवारी मिळणार आहे. मानांकन मिळवून देणारे गणेश हिंगमिरे यांचा sangli कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने परराष्ट्र सचिव ज्ञानेश्वर मुळे यांच्या हस्ते रोजी सत्कार होणार असल्याची माहिती बाजार समितीचे सभापती दिनकर पाटील यांनी दिली. जीआय मानांकन मिळण्यासाठी हळद उत्पादकांच्या गटाने केलेल्या प्रयत्नांना यश आलं असून सांगलीच्या हळदीला जीआय मानांकन मिळालेलं आहे. त्यामुळे स्वतःची ओळख निर्माण करणाऱ्या सांगलीच्या हळदीच्या नावाखाली इतर ठिकाणच्या कोणत्याही हळदीची विक्री करता येणार नाही. 5 वर्षांच्या सततच्या पाठपुराव्यानंतर जीआय मानांकनाला मुंबईतील सुनावणीत मान्यता मिळण्यासाठी प्राध्यापक गणेश हिंगमिरे यांनी प्रयत्न केले होते. या योगदानाबद्दल गणेश हिंगमिरे यांचा रविवारी ज्ञानेश्वर मुळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. वसंतदादा मार्केट यार्ड आवारातील सहकार भवन येथील कार्यालयात रविवारी सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रमाला खासदार संजय काका पाटील, jilhadhikari विजयकुमार काळम पाटील, माजी मंत्री अजितराव घोरपडे, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, वसंतदादा कारखान्याचे अध्यक्ष विशाल पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व बाजार समितीचे नेते विक्रम सावंत, जयश्रीताई पाटील आदी उपस्थित राहणार आहेत. हळद उत्पादकांच्या गटाच्या माध्यमातून मानांकनासाठी 2013 पासून पाठपुरावा सुरू केला होता. त्यानंतर जून 2018 मध्ये मानांकन मिळालेलं होतं. त्यानिमित्त हिंगमिरे यांचा सत्कार रविवारी परराष्ट्र मंत्री सचिव मुळे यांच्या हस्ते होणार आहे. हळदीच्या जीआय मानांकनामुळे नेमका काय फायदा होणार आहे याबाबत सखोल मार्गदर्शन रविवारी करण्यात येणार आहे. शिवाय हळद पिकाबाबत मार्गदर्शन केलं जाणार असल्यामुळे या कार्यक्रमाला शेतकरी, व्यापाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन सभापती दिनकर पाटील यांनी केले.
miraj शहरामध्ये असणाऱ्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यानाची अक्षरशः दुरावस्था झालेली आहे. हे उद्यान कित्येक वर्ष घाणीच्या साम्राज्यात अडकलेलं आहे. महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं या उद्यानाचा अनेक कारणांसाठी दुरुपयोग केला जात असल्याचं निदर्शनास आलंय. भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं उद्यानाच्या सुशोभीकरणासाठी पाठपुरावा करून देखील त्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्यामुळे आज भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं महापालिकेच्या उपायुक्त श्रुती पाटील यांना निवेदन देण्यात आलंय. दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे की महापालिका प्रशासन जबाबदारी असतानाही उद्यानाची व्यवस्थित देखभाल करत नाही. miraj शहरमध्ये खूप खराब स्थिती आहे. महात्मा फुले उद्यान हे गेली 3 वर्ष झालं miraj शहरामध्ये अस्तित्वात आलेलं आहे, पण या 3 वर्षामध्ये एखादा झाडू सुद्धा मारला गेला नाही. महापुरुषांच्या नावाने असलेले हे उद्यानांची विडंबन का करतात? शहरामध्ये महात्मा फुले हे उद्यान आहे, पण कुणालाच माहिती नाही, ते सांगावं लागते अशी परिस्थिती आहे. मिरजमध्ये असणाऱ्या सर्व उद्यानांची झालेली पडझड याची तातडीने दुरुस्त करावी अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली. येत्या 10 दिवसांमध्ये उद्यानाची दुरुस्ती केली गेली नाही तर भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. काँग्रेस राष्ट्रवादीच्या प्रभागात स्वच्छतेसाठी अपुरे कर्मचारी असल्याचा मुद्दा पुन्हा आजच्या महासभेत गाजलाय. आघाडीच्या नगरसेवकांनी महासभेत कुणी सफाई कामगार देतं का सफाई कामगार अशा आशयाची पोस्टर झळकवत महासभा रोखलेली आहे. सत्ताधारी भाजपनं प्रसिद्धीसाठी स्टंट करू नका असा टोला लगावल्यानं गटनेते युवराज बावडेकर व काँग्रेसचे नगरसेवक मंगेश चव्हाण यांच्यात जोरदार वादावादी झाली. अखेर महापौरांनी स्वच्छता कर्मचाऱ्यांचा प्रश्न निकालात काढण्यासाठी सोमवारी दुपारी बैठक घेण्याची ग्वाही दिल्यानंतर वाद मिटलाय. महापालिकेची विशेष महासभा महापौर संगीता खोत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. महापालिका क्षेत्रातील सर्व प्रभागात समान स्वच्छता कामगारांचं वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र 2 महिने झाले तरी कर्मचाऱ्यांचे समान वाटप झाले नसल्याने काँग्रेसचे नगरसेवक मंगेश चव्हाण, अभिजित भोसले, राष्ट्रवादीचे नगरसेवक योगेंद्र थोरात आदींनी महासभेत सत्ताधारी भाजप व प्रशासनाविरोधात कुणी सफाई कामगार देतं का सफाई कामगार या आशयाचे पोस्टर झळकवलेत. महापौरांनी ही विशेष महासभा आहे, स्वच्छतेच्या विषयावर एक स्वतंत्र बैठक घेऊ अशी ग्वाही दिली. मात्र मंगेश चव्हाण यांनी आक्रमक पवित्रा घेत प्रथम स्वच्छता कर्मचाऱ्यांवर चर्चा करावी अशी मागणी केली. गेल्या 2 महिन्यांपासून प्रभागातील स्वच्छतेसाठी कर्मचारी मागत आहेत, मात्र कर्मचारी मिळत नाहीत. त्यामुळे प्रभागात डेंग्यूने 2 जणांचा मृत्यू झालाय, याला जबाबदार कोण असा सवाल केला. यावेळी गटनेते युवराज बावडेकर व भाजपचे नगरसेवक लक्ष्मण नवलाई यांनी काँग्रेस राष्ट्रवादीवर आरोप केलाय. गेल्या 10 वर्षांपासून तुम्ही काय केलंय, केवळ प्रसिद्धीसाठी नाटकबाजी करू नका असा टोला लगावल्यानं मंगेश चव्हाण संतप्त झाले. त्यांची व बावडेकर यांची बाचाबाची झाली. जिल्हा नियोजन समितीची आज बैठक होणार आहे. 2018-2019 मधील 2018 कोटी रुपये निधी खर्चाचा आढावा आणि 2019-20 मधील निधीच्या तरतुदीबाबत चर्चा अपेक्षित आहे. नियोजन समितीच्या निधीमध्ये खासदार आणि आमदारांचा हस्तक्षेप वाढला असल्यानं त्याबद्दल जिल्हा परिषद सदस्यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्याबाबतही सभेमध्ये चर्चा होणार असल्याचे संकेत आहेत. दुष्काळाच्या उपाययोजनावरूनही सदस्य आक्रमक होण्याची शक्यता आहे. नियोजन समितीची सभा पालकमंत्री सुभाष देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. या बैठकीत साधारणतः 224 कोटी रुपयांचा आराखडा अपेक्षित आहे.
गेल्या 9 महिन्यात 218 कोटीतील 118 कोटी रुपये खर्च झाले असून येत्या 3 महिन्यात 100 कोटी खर्चाचं आव्हान प्रशासनासमोर आहे. प्रत्यक्षात 6 विभागांचा खर्च 10%च्या आत आहे. त्यामध्ये झेडपीतील अनेक विभागांचा खर्च अत्यल्प आहे. सरासरी खर्च 50 ते 55% खर्च झालेला आहे. प्रत्यक्षात येत्या 3 महिन्यात 100% खर्चासाठी पालकमंत्री आणि प्रशासनाला तारेवरची कसरत करावी लागणार असल्याचं अटळ आहे. राज्यातील दुष्काळी परिस्थितीमुळे jilha नियोजन समितीच्या खर्चावर बंधने आलेली आहेत. त्यातील बहुतांश निधी दुष्काळी उपाययोजनांवर खर्च केला जात आहे. गेल्या 6 महिन्यांपासून jilha नियोजनाचा निधी प्रत्यक्षात सदस्याऐवजी जिल्ह्यातील खासदार, आमदार पळवत असल्याची जोरदार टीका झेडपीतील विरोधी सदस्यांनी केली होती. तरीही त्यात फारशी सुधारणा झालेली नाही. या पार्श्वभूमीवर पुढील वर्षीचा आराखडा तयार करीत असताना पुन्हा हा मुद्दा समोर येण्याची शक्यता आहे.